शैक्षणिक वर्ष 2025-26 या शैक्षणिक वर्षामध्ये राज्य शासनामार्फत ज्या शालेय क्रीडा स्पर्धा घेण्यात येत आहेत, त्यामध्ये आपल्या विद्यालयाने सुद्धा त्या ठिकाणी तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी सहभाग घेतला होता आणि त्यामध्ये मैदानी स्पर्धेत आपल्या विद्यालयाची 11वी वर्गाची विद्यार्थिनी कुमारी राजश्री विठ्ठलराव गरड 400 मीटर धावणे, या विद्यार्थी 400 मीटर धावणे आणि 800 मीटर धावणे या तिन्ही धावण्याच्या स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी तालुक्यामधून 200 मीटरमध्ये प्रथम येण्याचा, 400 मीटरमध्ये द्वितीय येण्याचा आणि 800 मीटरमध्ये द्वितीय येण्याचा मान या ठिकाणी पटकावलेला आहे आणि ती खऱ्या अर्थाने या ठिकाणी कौतुकास पात्र आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. तर राजश्री विठ्ठल गरड या विद्यार्थिनीची आता जिल्ह्यावर खेळण्यासाठी या ठिकाणी निवड झालेली आहे आणि तिचं कौतुक आपल्या विद्यालयाच्या वतीनं होणं अपेक्षित होतं. त्यामुळे या ठिकाणी आपण तिला आपल्या कॉलेजमध्ये या ठिकाणी बोलवून घेतलेलं आहे. आपल्या विद्यालयाचे प्राचार्य श्रीमान सोनवणे सर यांना मी अशी विनंती करतो की या ठिकाणी राजश्री गरड हिचा या ठिकाणी यथोचित आता असा सत्कार. तिचे वडील श्रीमान विठ्ठल गरड ही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचाही या ठिकाणी श्रीमान सोनवणे सर यांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे. टाळ्या. खूप खूप अभिनंदन राजश्री आणि पुढील वाटचालीस आपल्या माध्यमिक गटातून काही मुली या ठिकाणी रनिंगच्या स्पर्धेमध्ये सहभागी झाल्या होत्या, त्यांचाही सत्कार होणं या ठिकाणी गरजेचं आहे. तर इयत्ता 10वी वर्गाची कुमारी कोमल मुळे ही या स्पर्धेमध्ये सहभागी झालेली होती, तिचाही या ठिकाणी सत्कार श्रीमान सोनवणे सरांनी या ठिकाणी करावा. मुळे ही द्वितीय क्रमांकावरती होती, परंतु जरी अपयश आलेलं असलं तरी चांगली अशी कामगिरी या ठिकाणी तिने केलेली आहे. विद्यार्थिनी कुमारी सुप्रिया आघुडे ही या स्पर्धेमध्ये सहभागी झाली होती, आली नाही का? ठीक आहे. या सर्व मुलींना क्रीडा स्पर्धेसाठी घेऊन जाणारे आपल्या शाळेचे क्रीडा शिक्षक श्रीमान सरोदे सर यांचंही या यशामध्ये मोलाचं असं योगदान आहे. त्यांचाही या ठिकाणी यथोचित असा सत्कार होणं अपेक्षित आहे. श्रीमान सोनवणे सर यांना मी विनंती करतो की सरोदे सर यांचा या ठिकाणी सत्कार करावा. श्रीमान सोनवणे सरांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या विद्यालयाने असंच यश या ठिकाणी तालुका, जिल्हा आणि राज्य पातळी आणि राष्ट्रीय पातळीपर्यंत या ठिकाणी मिळवावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि हा कार्यक्रम.